नमस्कार. अ, आज मला अत्यंत आनंद होत आहे की चिपळूणच्या वैद्यकीय इतिहासात आणखी एक अ, सोनेरी पान लिहिण्याचा मान अ, अपरांतला मिळत आहे. अपरांत हॉस्पिटल अ, ब्रीद सुरुवातीपासून असंच राहिलेलं आहे की जे जे काही अ, आता आपल्या चिपळूणवासियांसाठी, कोकणवासियांसाठी नवे संशोधन आहे, ज्या चांगल्या गोष्टी अ, आपल्याला मेट्रो सिटीजमध्ये पाहायला मिळतात, पण आपल्या इथल्या इन्फ्रास्ट्रक्चर लिमिट्समुळं किंवा आपल्या इथल्या डोंगरी भागामुळं ज्या सुविधा आपल्या लोकांपर्यंत पोहोचत नव्हत्या, ज्या सुपर स्पेशालिस्ट सुविधा आपल्यापर्यंत पोहोचत नव्हत्या, अशा सुविधा देण्यासाठी एक उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर उभारावं, एक स्टेट ऑफ आर्ट मशिनरी उभारावी आणि त्या state of machine art of मशिनरीसाठी suitable असं कौशल्य असणारे डॉक्टर्स इथे यावेत, इथे राहावेत, आपलेच व्हावेत. आणि त्या दृष्टीने अ, अनेक चांगले उत्तम डॉक्टर आता अपरांतमध्ये उच्च विद्याविभूषित, ज्यांनी आत्तापर्यंत त्या मेट्रो सिटीजमध्येच ज्या अंगीर असो, रुबी असो, के ई एम असो, अशा ठिकाणी काम केलं, अशा नामवंत संस्थेतून अनेक डॉक्टर इथे आले. अत्यंत वर्ल्ड क्लास फॅसिलिटीचं I C U operation theatre आपण उभारलं. ते इथे मला सांगायला आनंद वाटतो की कुठलाही डॉक्टर, स्पाईनचा अगदी नामवंत डॉक्टर आपल्याकडे येऊन गेलेत, न्यूरोसर्जरीतले अतिशय नामवंत येऊन गेलेत. आता सह्याद्रीचे सी ओ युनिट हेड कराडचे माझ्याबरोबर आहेत, सह्याद्रीचे चीफ फिजिशियन माझ्याबरोबर आहेत. हा या सगळ्यांनी नावाजलेला सेटअप म्हणून मी अपरांतचा आवर्जून उल्लेख करेन. सर, मला अजून आठवतं, सर इथे बघून गेले आणि सर मला म्हणाले, "Sir, you have erected a world class facility," असं त्यांचं उद्गार होते तिथे आल्यानंतर. अर्थात हे सगळं करताना जरी यासाठी आपल्याला काही पैसे उभे करावे लागत असेल, भांडवल उभं करावं लागत असलं, तर याचा भार पेशंटला पडू नये. म्हणजे आपण एका बाजूला एक कसरत असते थोडीशी की ग्लोबल लेवलच्या हेल्थ सर्व्हिसेस आपल्या लोकांपर्यंत द्यायच्या, जे आमच्या वडिलांनी असेल किंवा काय आमच्यावर संस्कार केले की आपल्या भागातल्या लोकांसाठी तू कितीही शिकला असेल, तू परत ये आणि इथल्या लोकांना सर्व्हिस दे. पण ती देताना इथल्या लोकांना परवडेल अशा दरात द्यावी लागते. म्हणजे global services at local cost आणि सगळा दर्जा सांभाळून हे सगळं द्यावं लागतं. आणि ह्याच्याबरोबर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे टेक्नॉलॉजी, डॉक्टर्स या सगळ्यांबरोबर एक तुमचं आमच्यामध्ये जसं एक रिलेशन आहे, आपुलकी आहे आणि तुम्हाला असा विश्वास असतो बऱ्याच वेळा की बाबा यतीन जाधव म्हणून, की यतीन जाधव या माणसाकडे गेल्यानंतर माझा प्रश्न सुटेल, मला सहानुभूतीने त्याच्यावर विचार केला जाईल. ती आपुलकी, एक प्रयत्न चालला आहे की अपरांतमध्ये सुद्धा ती आपुलकी, ती सद्भावना आणि ती एम्पथी आपण ज्याला म्हणतो इंग्लिशमध्ये, ती पोचावी.
सरांचं स्टेटस मी बघत होतो, त्यांनी एम्पथी लिहिलं आहे आणि तो खरा स्थायी भाव आहे. म्हणजे एखाद्या वेळेला वैद्यकीय सेवा जरा थोडी डावी उजवी झाली तरी चालेल, पण याच्यामध्ये सद्भावना जर झाली तर नक्की हिलिंगवर इफेक्ट होतो, याचा आम्हाला सगळ्या डॉक्टरना कल्पना आहे. कारण जेव्हा त्यातून म्हणून टेक्नॉलॉजी हवी, पण technology should come with compassion आणि कमिटमेंट, एक बांधिलकी आहे. ती सुदैवाने मोहन सर असतील आमचे, आमचे डॉक्टर सद्गुरू पाटणकर असतील, डॉक्टर भक्ती पालांडे मॅडम असतील, डॉक्टर श्रीश भास्करवार असतील, या सगळ्यांच्या रूपाने मला तिथे दिसतंय. आणि म्हणून बाकीच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आम्ही आता बाजूला त्याच्यावर ट्रेनिंग घेऊन त्यासाठी आम्हाला डॉक्टर देशमुख सध्या मदत करत आहेत. त्याच्या पुढे आपण आता हे नवीन जे पाऊल उचलतोय ते tele I C U. आणि टेली I C U हा शब्द मुद्दा म्हणून असं लक्षात ठेवा, हे टेलिमेडिसिनचं युग आहे. ए आयमध्ये काय चाललं आहे आपण पाहतोय आणि हे टेलिमेडिसिनचं जे युग आहे याच्यामध्ये जगभर क्रांती होणार. तर आत्ताच्या घडीला सुद्धा ज्या क्वालिटीचा आता शेखर सर थोडा वेळ तिथे होते, आपल्या आमदार शेखर सर तिथे होते, त्यांनी त्यांना आम्ही छोटं डेमॉन्स्ट्रेशन दिलं या संदर्भात आणि the way he saw it खूप इम्प्रेसिव्ह असं. मग मला ते म्हणाले की सर आत्ता तुम्ही काय ॲडव्हान्टेज होईल याचा, तर या ॲडव्हान्टेज त्याचा मोठा असा राहणार आहे की एखादा पेशंट जेव्हा क्रिटिकल असतो आणि आपल्याला आता आमच्या बऱ्याच वेळा न्यूरोलॉजीमध्ये असं कधी डिसिजन घ्यायला लागतो की मेंदूमध्ये रक्तस्राव होत असतो आणि हा रक्तस्राव किती वेळात थांबेल याची आयडिया येत नसते, त्यामुळे ह्याला कॉन्झर्वेटिव्हली ट्रीट करावं, रक्त पुरवठा रक्तस्राव थांबण्यासाठी याच्यात जास्त बोलतील आमचे डॉक्टर लोक, का ह्याला ऑपरेटिव्ह मेजर्ससाठी जावं. या वेळेला एकतर रुग्णाच्या सुरक्षिततेसाठी आणि सध्याच्या काय डॉक्टरांच्या सुद्धा सुरक्षिततेसाठी पेशंटाच्या नातेवाईकांना कॉन्व्हिन्स करण्यासाठी की नुसता मी एकटाच विचार करत नाही, तर आमची सगळी यंत्रणा, सह्याद्री आपल्याला माहीत आहे की भारत महाराष्ट्रातली सर्वात मोठी डॉक्टर हॉस्पिटलची शृंखला आहे, ते सगळं मॅनपॉवर ह्या टेली I C यूच्या निमित्ताने आपल्याशी जोडलं जात आहे. आणि हा सगळं बुद्धिसंपदा, बुद्धिवैभव, ज्ञान जे आहे त्याचा लाभ आपल्या कोकणवासियांना या टेली I C यूतर्फे मिळणार आहे आणि ॲट the door step मिळणार आहे, त्यांच्याच घरी त्यांच्याच गावात मिळणार आहे. पेशंट क्रिटिकल अवस्थेत बेडवर असताना, व्हेंटिलेटर असताना जेव्हा त्याला खरंच कुठे हलवणं शक्य नाही, डॉक्टर्स बऱ्याचदा सांगतात की बाबा तुम्ही हल हलवायचं म्हणताय पण आता हलवू शकत नाही कारण हा पेशंट व्हेंटिलेटरवर हलला त्याचं काय होईल आम्ही सांगू शकत नाही. अशा माणसासाठी हा अतिशय मोठं वरदान राहणार आहे की इथे बसून तुम्हाला हे ओपिनियन मिळणार आहे. आणि आम्ही त्याचं I am very much thankful to Sahyadri. त्यांनी आमच्यासाठी ज्या गोष्टी आर्थिकदृष्ट्या सुद्धा इतक्या सुकर केल्या की खूप मोठी तोशिश न लागता सुद्धा आपण हे त्यांना आता देऊ शकणार आहोत. कारण आपल्याला माहिती आहे, मेट्रो सिटीजमध्ये कन्सल्टंटचे चार्जेस किती असतात, तर त्याच्यापेक्षा जर आपल्याकडे जे व्हिजिटिंग कन्सल्टंट चार्ज करतात तेवढ्या चार्जेसमध्ये आपण क्रिटिकल पर्सन, ज्याचा आता लाईफ आणि डेथच्या मध्ये तो झगडतोय, अशा माणसासाठी ओपिनियन त्याच्या बेडवर देऊ शकणार. अर्थात या सगळं करताना काही तांत्रिक चॅलेंजेस होती आणि ज्याच्यासाठी सह्याद्रीची टीम, आमची I T team यांनी एक तीन चार महिने अक्षरशः झगडून ते चॅलेंजेस पार पडली, कारण आपल्याकडे सिग्नल्सपासून सगळे इश्यू होतात. आणि आता आपण लाईव्ह लाईफ लाईव्ह त्यांना twenty four by seven, any time of the day हा क्रिटिकल ओपिनियन देऊ शकतो, अशा स्टेजला आपण आहोत. आणि this is this was a dream. हे आत्तापर्यंत शक्य होईल असं कधी वाटलं नव्हतं, पण यांच्या टेक्निकल टीम एवढी चांगली आहे आणि आमच्या हर्षद सर आणि देसाई सरांनी जी स्वतःची वेळेची कमिटमेंट जी आम्हाला दिलेली आहे त्याच्यामुळे, कारण असे इतकं तज्ज्ञ मॅनपॉवर सुद्धा हव्या तेवढ्या वेळेला आपल्याला, आपण असे पण लोक बघितलेले आहेत जुन्या काळात की डॉक्टर रात्री उठतच नाही पासून, आम्ही सुद्धा त्यातून गेलेलो आहोत. आणि डॉक्टर उठून तरी काय करणार त्या काळात, कारण खरंच बॅकअप सिस्टीमच नसायच्या. त्यामुळे उठून आता फक्त करायला एवढं सांगायलाच उठावं लागायचं. तर ते सगळ्यातून आपला हा चिपळूणचा मोठा प्रवास आहे. माझ्या दृष्टीने हे आपल्या वैद्यकीय इतिहासातलं चिपळूणचं फार मोठं क्रांतिकारी पाऊल आहे आणि हे कालांतराने ह्याचे इफेक्ट जास्त कळतील. मी आत्ताच्या घडीलाच मोठा बोस्टॉप नाही करते, पण माझे वर्ड मार्क करा, इथून आपल्या बदलाला सुरुवात होते आणि निश्चित आपण उत्तमरित्या ए आय युगाला सामोरे जायला आता तयार झालेलो आहोत आणि इथून पेशंटचं कम्फर्ट वाढणार आहे. म्हणजे जेव्हा अमेरिकेसारख्या देशात आम्ही जातो की युरोपमध्ये जातो, आम्हाला लक्षात येतं की अरे, नुसतं डॉक्टर भेटणं सुद्धा किती दुर्दम्य आहे. इथे at your finger tips doctor उपलब्ध होणार आहे, तर this is going to be a medical heaven अशा शब्दात मी तुम्हाला सांगतो. आणि the cost we are bearing for that is negligible. खरंच मुद्दामून आपण तो, तुम्ही पत्रकार अभ्यासू आहात, खरंच करत असता दौरा, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण खूप चांगली गोष्ट चिपळूणकरांना ऑफर करतोय. माझी सगळ्या चिपळूणकरांना, कोकणवासियांना तुमच्यातर्फे खरंच नम्र विनंती आहे यासाठी की या सेवेचा जास्तीत जास्त लाभ घ्या, कारण ज्या जनता जनार्दनासाठी ही सेवा आणली त्यांना जेव्हा ह्याचा लाभ मिळेल, दोन शब्द चांगले बोलले जातील यासाठी, तेव्हा खरं सह्याद्री किंवा आमच्या टीमला त्याबद्दल धन्यता वाटेल की आपण ह्या काही लोकांच्या उपयोगी पडल्या. याच्यामध्ये आणखी मी या निमित्त निवेदन करतो की ते हॉस्पिटल आपण एका वेगळ्या मिशनने चालवतो आणि तुम्ही वेळोवेळी पत्रकार हे सजग डोळे आपल्या समाजाचे, असं काही वाटलं की तिथे आपल्याला आणखी इम्प्रूव्ह करता येईल तर नक्की माझ्याकडे डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि त्या दृष्टीने आम्ही निश्चित प्रयत्न करतोय.
नमस्कार, अ, माझं नाव डॉक्टर अमित माने. मी सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कराड येथे युनिट हेड म्हणजे युनिट प्रमुख म्हणून काम करतो. अ, अपरांत हॉस्पिटल चिपळूण यांच्याबरोबर आजपासून आम्ही एक अ, वेगळा उपक्रम चालू करतो आहे, तो म्हणजे टेली I C यूचा. कोविडच्या काळामध्ये आपण टेलिमेडिसिन, अगदी घरात बसून डॉक्टरांची कन्सल्टेशन घेणं याला टेलिमेडिसिन म्हणतात, असं आपण सगळ्यांनी कोविडच्या काळात अनुभवलं आणि ते भारतात मोठ्या प्रमाणावर चाललं देखील. पण अ, जगभरामध्ये आज अ, ज्यावेळी गंभीर रुग्णांसाठी I C यूमध्ये उपचार घेत असणाऱ्या रुग्णांसाठी जर सेकंड ओपिनियन घ्यायचा असेल किंवा मोठ्या सेंटर्सला जर अ, पुढे पेशंट पाठवायला लागत असेल तर तो त्या हॉस्पिटलमधून डिस्चार्ज करूनच पुढे पाठवायला लागतो. सो किंबहुना हीच चालीरीती किंवा हीच परंपरा आपल्या सगळ्या भागामध्ये चालू आहे. पण जर असं झालं तर कसं होईल की जर समजा इथे ॲडमिट असणारे सगळे जर I C यूतले पेशंट हे आम्हाला सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कराडमध्ये आम्ही एक केलेल्या टेले I C यूच्या हबमध्ये दिसत असतील, सर्व पेशंटची जर माहिती आम्हाला कळत असेल, सर्व पेशंटच्या आरोग्याची अगदी चोवीस तास प्रत्येक सेकंदागणित होणारी प्रगती किंवा अधोगती ही आम्हाला जर तिथे बसून कळत असेल तर याचा फायदा असा होतो की आम्ही इथे अ, इथल्या टीमला, होन सरांना, त्यांच्याबरोबर इतर काम करणाऱ्या डॉक्टरांना वेळोवेळी आमच्या डॉक्टरांचं योग्य मार्गदर्शन मिळवून देऊ शकतो. आणि याचा परिणाम असा होतो की इथे जे रुग्ण उपचार घेतात त्यांना एकाच्या ऐवजी दोन किंवा तीन किंवा चार लोकांचे उत्तम कन्सल्टेशन्स मिळतात आणि यामुळे त्यांचे जे अ, होणारे वैद्यकीय बदल आहेत, त्यांच्या आरोग्याची होणारी जी प्रगती आहे ती अगदी चांगल्या पद्धतीने व्हायला मदत अ, होते. जणू काय एकाच हॉस्पिटलमध्ये तिथले तज्ज्ञ बसून काम करतायत असं आपल्याला फील जवळजवळ टेली I C यूच्या माध्यमातून येतो. हा एक अ, उच्च तंत्रज्ञानाबरोबरच अ, दोन्ही बाजूच्या डॉक्टरांची अ, ही ग ही अ, अ, तंत्रज्ञानाची जी प्रगती आहे ती घडावी आणि त्यामुळे पेशंटचं भलं व्हावं हे आमच्या दोन्ही हॉस्पिटलचं अ, प्रमुख उद्देश आहे. आणि यासाठी आज आमच्याबरोबर आमचे चीफ इंटेन्सिव्हिस्ट, आमच्या हॉस्पिटलचे सिनियर फिजिशियन डॉक्टर राम देसाई साहेबसुद्धा आहेत की जे या हॉस्पिटलमध्ये पे पेशंट आज सकाळपासूनच त्यांनी बघायला सुरुवात केलेली आहे. सो हा एक सामंजस्य करार आज आमच्यामध्ये घडला आहे आणि आम्ही तो एक्झिक्यूट करतो आहे. यामुळे चिपळूणची खऱ्या अर्थानं वैद्यकीयदृष्ट्या एक अ, वेगळी वाटचाल होते असं मला अ, म्हणताना फार अभिमान अ, वाटतोय. सो सर्व टीमचे मी अ, आभार मानतो. धन्यवाद.
सह्याद्रीचा. आज मी आलो इथे अपरांत हॉस्पिटलचा पूर्ण सेटअप पाहिला, वॉर्ड बघितला, त्याच्यानंतर मी I C U बघितला. I C U बघितल्यानंतर खूप इम्प्रेस झालो की बऱ्यापैकी जे बेस्ट I C यूसाठी जो सेटअप लागतो तो बऱ्यापैकी आहे, इन्क्लुडिंग सेंट्रल मॉनिटर्स. त्याच्यानंतर आपले जे इथे कॉन्सोल जे बसवलेले आहेत, जे टेलिकम्युनिकेशनसाठी जे स्क्रीन वगैरे बसवलेले आहेत, कॅमेरे जे बसवलेले आहेत, ते एकदम अद्ययावत आहेत. त्यामुळे त्यांना आम्हाला तिकडून इझिली पेशंट मॉनिटर करण्यासाठी खूप इझी पडेल. त्याबरोबर डॉक्टर हर्षद धोवण यांची बरोबर माझी केमिस्ट्री गेले एक वर्षभर झाले, बरेच पेशंट आम्ही एकत्र मॅनेज केले किंवा बरेच वेळा ते मी जरा थोडंसं सिनियर आहे, त्याच्यामुळे कधी कधी मला सल्ले विचारतात. पण बऱ्याच वेळा मी जेव्हा बघतो तेव्हा त्यांनी ऑलरेडी पेशंट मॅनेज केलेला असतो. पण काही काही वेळेस पेशंट सॅटिस्फिकेशनसाठी त्यांना बऱ्याच वेळा मला फोन करावा लागतो किंवा एखाद्या वेळेस तिकडे पेशंट पाठवावा लागतो. तर ह्या ज्या गोष्टी होतात ते बऱ्यापैकी एक समजा शंभर पेशंट असतील तर त्यातले ॲटलिस्ट सत्तर ते ऐंशी टक्के patient you will retain here किंवा इथल्या इथेच त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. एक दहा वीस टक्के जे पेशंट असतील की बाबा त्यांचं समाधानच होत नाही किंवा त्यांना थोडंसं आणखीन काही ॲडव्हान्स गोष्टी लागतात जे आपल्याला सध्या इथं अवेलेबल नाहीत, जे भविष्यात आणखीन पुढे जाऊन अवेलेबल होतील, ते पेशंट फक्त आपण करायला बघू शकतो. पण बऱ्यापैकी जे I C यूतले जे पेशंट असतात की ज्यांना आपण तिथे जाऊन काही ॲडव्हान्स करणार नसतो, फक्त ड्रग मॅनेजमेंटवरच ठेवणार असतो, कारण इथे डायलिसिस होतं, बऱ्यापैकी सर्व गोष्टी होतात एक्सेप्ट अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी. तर फक्त मला वाटतं जे कार्डियाक जे इमिजिएट केअरचे जे पेशंट असतील ते काय आपल्याला इमिजिएट बेसिसवर करावंच लागतं, जरी माझ्या घरचा जरी असेल आणि जे I C यूमध्ये जिथे हे जर नसेल तुमच्याकडे फॅसिलिटी तर I will ask them to shift the patient.
बरोबर.
पण बऱ्यापैकी जे मल्टी ऑर्गन फेल्युअरचे पेशंट असतात की ज्यांना आम्ही पुढे जाऊन कुठलं ऑपरेशन करणार नसतो किंवा अँजिओप्लास्टी करणार नसतो किंवा त्याला कुठल्या ॲडव्हान्स काही गोष्टी करणार नसतो, त्याला फक्त मेडिकल मॅनेजमेंटनी आपला बरा करण्याचा उद्देश असतो. तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्यांचा कन्सेन्स झालेलाच असतो सगळ्या फिजिशियनचा. तर असे पेशंट आपल्याला इथं ठेवून without transfer we can manage it out here. हेच आहे, कारण डॉक्टर यतीन जाधव सर आणि डॉक्टर अमित माने सरांनी हे सगळ्या गोष्टी एकदम डिटेलमध्ये इलॅबोरेट केलेल्या आहेत, त्यामुळे मला माझ्यासाठी बोलण्यासाठी आणखी काही फार काही ठेवलेलं नाही.
ओके.
Thank you.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर हर्षद होत. मी अपरांत हॉस्पिटलमध्ये गेले पाच वर्ष कन्सल्टंट फिजिशियन अँड इंटेन्सिव्हिस्ट म्हणून प्रॅक्टिस करतो आहे. आज एक खूप हॅपी गोष्ट आहे आपल्या अपरांतसारख्या I C यूमध्ये, जिथे आपण सगळ्यात क्रिटिकल केसेस मॅनेज करतो, सगळ्यात आपण नामांकित नामांकित आहोत की कुठेही चिपळूणमध्ये काही क्रिटिकल ट्रीटमेंट लागली तर बाबा आधी अपरांतला घेऊन चल, अपरांतचे मोहन सर बघतील, ठरवतील या पेशंटला इकडे ठेवायचं, पुढे पाठवायचं, त्यांनी जर सांगितलं तर आपण पुढे घेऊन जाऊ, नाही तर आपल्याकडे ट्रीटमेंट करू. हा जो तुमचा विश्वास आहे ह्याच्यामुळेच आपण हा एक नेक्स्ट स्टेप उचलला आहे की आता आपण टेलिमेडिसिन जे सरांनी आपल्या सगळं इलोबरेट करून सांगितलं की आता असे सुद्धा केसेस जे टेन ट्वेंटी पर्सेंट आपल्याला पुढे पाठवायची गरज पडत होती, ज्यांना फक्त मेडिकल मॅनेजमेंट लागणार आहे किंवा ओपिनियन लागणार आहे, त्यांनासुद्धा आपण पुढे न पाठवता आपल्याकडेच आपल्या I C यूमध्ये मॅनेज करू. तज्ज्ञ डॉक्टर जसे राम सर आहेत, हे इंटेन्सिव्हिस्ट आहेत, माझ्यापेक्षा पंधरा वर्षांनी सिनियर आहेत, त्यांचं नॉलेज मला वापरता येईल, त्यांचा एक्सपिरियन्सचा मला चांगला फायदा होईल. ह्याच्या व्यतिरिक्त जे सुपर स्पेशालिटी व्हिजिटिंग कन्सल्टंट आहेत, नेफ्रॉलॉजिस्ट म्हणा, न्यूरोलॉजिस्ट म्हणा, युरोलॉजिस्ट, त्यांचे सगळ्यांचे सल्ले घेऊन आपण ट्रीटमेंट पेशंटची ल लवकरात लवकर चालू करून त्याचा प्रॉग्नोसिस इम्प्रूव्ह करू शकतो. समजा एखादा पेशंट आहे, एक्झाम्पल देतो, आता एखाद्या पेशंटला डायलिसिसची अर्जंट गरज आहे, पण आपला नेफ्रॉलॉजिस्ट गावात तिसऱ्या दिवशीला किंवा चौथ्या दिवशीला व्हिजिट करणार आहे, तोपर्यंत आपण पेशंटच्या डायलिसिसला थांबू शकत नाही. म्हणून अशा वेळी आपण टेलिकम्युनिकेशन करून आपल्या सगळ्या पेशंटचे रिपोर्ट्स अपलोड करून त्याची क्लिनिकल कंडिशन मी किंवा माझे रेसिडेंट मेडिकल ऑफिसर त्या आपल्या नेफ्रॉलॉजिस्टला एक्सप्लेन करून डायलिसिसचे सेटिंग्स चालू करून इथे सुई टाकून मानेत आपण डायलिसिस चालू करून पेशंटचा जीव वाचवू शकतो. त्याची क्रिएटिनिनची मात्रा चांगली झाली, नॉर्मल झाला आणि आता पुढे त्याला ट्रान्सप्लांटची गरज आहे तर आपण त्याला पुढे रेफर करू किंवा आपल्याकडे ठेवून पुढची ट्रीटमेंट कंटिन्यू करू शकतो. तर टेलिमेडिसिन, टेली आयसीयूचे असे बरेचसे अनेक फायदे आहेत आपल्यासाठी आणि I think this will be a good boon. जसं सरांनी सांगितलं, आपल्या चिपळूणसारख्या भागात हा एक खूप मोठा आपल्यासाठी बून असणार आहे, ज्याच्यामुळे आपल्या पेशंटची ट्रीटमेंट चांगली होणार आहे आणि रिकव्हरी रेट्स पण आपले चांगले होणार.
ओके.